नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील सुकापूर या गावामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आणि पंधरा वित्त आयोगांतर्गत नवीन आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा पार पडला. आमदार मंजुळाताई गावित यांच्या पाठपुराव्यामुळे या इमारतीसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सुमारे पस्तीस हजार चौरस फूट क्षेत्रफळामध्ये ही नवीन इमारत उभी राहणार आहे. या इमारतीत रुग्णांच्या सोयीसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असतील. यात डॉक्टर व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र वार्ड तसेच स्वतंत्र पॅथॉलॉजी लॅबची व्यवस्था करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ऑपरेशन थिएटर तसेच स्वतंत्र डिलिव्हरी रूमची सोय केली जाणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तुळशीराम गावित होते. या कार्यक्रमप्रसंगी सागर गावित, संभाजी अहिराव, जितूभाऊ कुवर, गोटूभाऊ चौरे, सरपंच संगीता बहिरम यांच्यासह आरोग्य विभागाचे doctor D N Gadakh, doctor Gaikwad, doctor Chaudhari, doctor Gharte, Akshay Deore आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.
ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची जुनी इमारत होती. ती जु जुनी इमारत अतिशय जुनी झालेली आणि त्यासाठी या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठी बऱ्याच दिवसापासूनचा आमचा पाठपुरावा होता आणि तो पाठपुरावाला यश मिळून या ठिकाणी नवीन इमारतीची मंजुरी झालेली होती आणि त्याची प्रोसिजिंग झाल्यानंतर आज आपण या ठिकाणी नवीन इमारत बांधकामासाठी भूमिपूजन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक दिवसापासून बऱ्याचशा सोयीसुविधा ह्या देता येत नव्हत्या. केवळ फक्त आपली जुनी इमारत असल्यामुळे डिलिव्हरीच्या केसेस यायच्या, परंतु या ठिकाणी ॲडमिट करायचीही पेशंटला ॲडमिट करण्याचीही सुविधा नव्हती आणि बऱ्याच वेळेस जागा अपुरी पडायची. म्हणून या ठिकाणी जी नागरिकांची गैरसोय व्हायची ती आता ह्या नवीन इमारतीत सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध होतील आणि सर्व गोरगरीब कानाकोपऱ्यातील ग्रामीण भागातील ज्याही आरोग्याचे ज्यांना सुविधा या ठिकाणी आवश्यक असतील त्या सर्वांनाच या ठिकाणी आरोग्याच्या सोयी सुविधा या ठिकाणी देण्यात येतील असे मी आश्वासित.
आज या ठिकाणी राष्ट्रीय ग्रामीण अ, आरोग्य अंतर्गत पंधरा वित्त आयोगाअंतर्गत अ, प्राथमिक आरोग्य बा केंद्राचं बांधकाम मंजूर झालेलं आहे. यामध्ये male ward, female ward, operation theatre, डॉक्टरचे room, checking room, pathology लॅ लॅबोरेटरी असे अतिशय अद्ययावत अशी ही बिल्डिंग होणार आहे. यासाठी त्या विद्युतीकरणाच्यासाठी सेपरेट डी पी मंजूर झालेला आहे आणि हे काम साधारण सहा महिन्याच्यापर्यंत पूर्ण होईल असं मी या ठिकाणी सांगतो.